नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आमच्या आजच्या या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितले होते की आम्ही फायनलला गेलो या ग्राउंडवरती आणि आज फायनल आहे. तर बघूया पुढचा व्हिडिओ. तर मित्रांनो, फायनलची मॅच सुरू झालेली आहे आणि आता आमची मॅच लागलेली आहे तीन आणि चार नंबरसाठी.
बघून खेळा, रनआउट विकेट नका टाकू.
तर मित्रांनो, हे दोन आयकॉन आणलेले आहेत आम्ही आमच्या टीममध्ये. एक आहे धामणीचा आणि एक आहे उंबरमाळीचा.
तुला मग त्याच्या आदलेच बॉलाला मी आवाज देत होतो, बघला नाही.
बघू काय होते ते, किती नंबर येतो आम्हाला.
जास्त माग राहायचं. तो असा बघ, असा थ्रू वर
सोडली कॅच.
भावावरनच कळा. काय रे ऋषी? घेण्यासारखा गडी असा नाही ना तळमळ. निलेचा चप्पल केलं तर येतं रे. जीवचा खाली वडा गड्डेचा चप्पल आहे त्या.
आपण जीव ना काडी वडा.
नाही तर धावत तरी आहे का त्यांनी. अरे त्याला एकच आणायचं आहे ना, बोलवायचं आहे, पण त्याला भेट नाही ना तसा. कधी तातावलाय तो. मगाच मॅच
तुझा एक पण तिकडे गेला ना, गेला.
एक एक चौका गेला एक.
आणि आता निलेश दादा स्ट्राईकला आले. यो helicopter, six flat shot.
मशीनवर.
तर मित्रांनो, पहिली मॅच आम्ही आता जिंकलो आणि आता एक नंबर आणि दोन नंबरसाठी खेळू आम्ही. मित्रांनो, आम्ही नवीन कव्हर बाय केलाय. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हा बघा टोल भावा, तुमच्याकडे काय बोलतात कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
केलं का चालू? अरे तुझ्या आईची त्याचा नाही ना आपण. अरे तुझ्याशी काम आहे, याच्याशी नाही ना.
त्याच्याशी नको माझी.
आजच्या दिवस माझी आजच्या दिवस माझी
कोचा.
मारो हमको मारो.
आमच्या जोडीला आता एक टोल भाऊ बघू शकता काय इंट्रोडक्शन
अरे थंडी वाजली तुमच्या गालात.
तर मित्रांनो, एक आणि दोन नंबरची मॅच सुरू झालेली आहे आणि बघूया कोण होते चॅम्पियन या टुर्नामेंटचा. आणि मित्रांनो, तुम्ही जर का या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
फायनली आम्ही एक नंबर मारलेला आहे आणि यांनी लय भारी बॅटिंग केली. तर भावा, तुझं नाव काय आहे जरा सांग ना.
निलेश पागे.
हा, लय भारी बॅटिंग केली हा का. जर पुढच्या वेळेस बोलवलं तर येशील का?
हा, नक्की येईल ना बाबा.
हा. आणि तन्मय भांगरे, तुमचं नाव मी ओळखतो तुम्हाला. तुम्ही लय भारी बॅटिंग केली आणि बॉलिंग पण.
पण बॅटीला बॉलच लागले ना आज.
हा, पण मग एक दोन चौके मारले, मग पुढच्या वेळेस याल का?
बॉलिंग मी टाकले आज. चौक मार नक्की येईल. बॉलिंग तर केली चांगली, पण बॅटिंग नाही झाली.
तुम्हाला कसं वाटलं?
आता नेक्स्ट मॅचला बघू, बॅटिंगवर जरा जोर देऊ आम्ही.
तुम हा,
बॉलिंग तर झाली, आता बॅटिंग.
मग तुम्हाला कसं वाटलं खेळून?
चांगलं वाटलं मला खेळून. तुम्ही बॉल त्याच्यावर धन्यवाद तुम्हाला पण, तुमच्या टीमला पण.
आणि एक नंबर आम्ही मारलाय म्हणून हरूदादा आधीच ट्रॉफ्यांजवळ जाऊन बसलेले आहे, कोणी ट्रॉफी घेऊ नये म्हणून.
हा, सीताभाऊ यांच्या हस्ते देण्यात येईल. तुम्ही मेन शिल्पकार आहे.
तर मित्रांनो, धन्यवाद तुम्हा सर्वांचं, तुम्ही व्हिडिओ लास्ट पर्यंत बघितला. तर पुन्हा भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.